आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम लागतील माझी कॉफी मी ओरिजिनल आहे माझी कॉफी करणं मा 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 हे उबटाच्या बापाला जमणार नाही आंदोलन करण्याची उबाटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही हे माझे शब्द आहेत तुम्ही डायरेक्ट म बाळासाहेबांचं नाव करून टाकलं एवढा कुठे शब्दाचा विपरच करत असतात का स्पष्टीकरण नाही आहे काल आपण लोकांनी महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्याबद्दल आपल्या मतदारसंघातसुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं त्यावर मी तुम्हाला उत्तर हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही हे माझे शब्द आहेत तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं एवढ्या कुठे शब्दाचा विपरस करत असतात का बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धवसाहेबाचे वडील आहेत पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे पण उभाटाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून म्हणून दाखवलं ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य ते दाखवण्याचा प्रयत्न करावा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका